पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, काव्या ज्या ठिकाणी क्लासला जात असते त्या अकॅडमीमध्ये खूप मोठा गोंधळ झालेला असतो, खूप मोठी दंगल झालेली असते, सगळेजण सैरावैरा पळत असतात आणि काव्या आणि अनिशासुद्धा तिथून धावून बाहेर येत असतात. त्याच वेळेला काव्याच्या लक्षात येतं की तिचं घड्याळ आतमध्येच पडलंय आणि म्हणून मग काव्य ते घड्याळ आणायसाठी परत जात असते. त्यावेळेला अनिशा म्हणते, अगं इथं जीव वाचवायचं सोडून तुला काय घड्याळाचं पडलंय? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं ते पार्थ देशमुखांनी दिलेलं घड्याळ आहे मला, मला ते शोधून आणावंच लागेल. असं म्हणून काव्या खाली आलेली परत वर जायला निघते. घरामध्ये पार्थ आणि मानिनीचा काव्यावरून वाद चाललेला असतो. पार्थ मानिनीला म्हणतो, काव्या जेन्युइन आहेत, खरे आहेत आणि म्हणूनच मला आवडतात त्या. त्यावेळेला मानिनी म्हणते, पण ती जशी दिसते तशी नाही आहे ती. तिथं नंदिनी सुद्धा असते. मानिनीने असं म्हणल्यानंतर नंदिनी मानिनीला म्हणते, म्हणजे? आणि मानिनी सगळ्यांना काव्याबद्दल खरं सांगणार इतक्यात पार्थचा फोन वाजतो आणि पार्थच्या फोनवर अनिशाचा फोन आलेला असतो. पार्थ जोराने फोनवर ओरडून म्हणतो, काव्याला काय झालंय अनिशा? आणि काव्याला काय झालंय असं घाबरून पार्थने ओरडून म्हणल्यानंतर मानिनी आणि नंदिनी सुद्धा खूप घाबरतात, तर पार्थ सुद्धा खूप घाबरलेला असतो. तर मग काव्याला नक्की काय झालंय, अकॅडमीमध्ये नक्की काय झालंय हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागामध्येच बघायला मिळेल.